नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, माहिती व प्रसारण मंत्रालय अंतर्गत येणाऱ्या मिनिरत्न कंपनी असलेल्या BECIL मार्फत शिपाई डेटा एंट्री पदांची सरकारी परमनंट भरती निघाली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 9 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झालेली आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 19,084 पासून तर 24,648 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या मिनिरत्न कंपनी असलेल्या broadcast engineering consultant India limited, ji ministry of information and ब्रॉडकास्टिंगच्या under येते, या कंपनी मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघाल्या आहे. यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर आणि MTS semi skilled पदांची भरती केली जाणार आहे. जर मित्रांनो तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि इंग्लिश आणि हिंदीचा टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे आहे, तर तुम्ही डाटा एंट्री ऑपरेटर या पदांसाठी अप्लाय करू शकता, ज्यासाठी 24,648 रुपये इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर MTS semi स्किलसाठी कमीत कमी 10वी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 19,084 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.becil.com या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये करिअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन सर्वप्रथम पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण करताना तुमचे संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचे आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड मिळेल, तो रजिस्ट्रेशन ID password घेऊन तुम्हाला लॉग इन करून तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो अप्लिकेशन केल्यानंतर कॅन्डिडेटचं अप्लिकेशन कंपनीमार्फत शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे आणि शॉर्टलिस्ट केलेल्या कॅन्डिडेटला पुढच्या टेस्टसाठी म्हणजे स्किल टेस्ट असेल किंवा पुढची जी सिलेक्शन प्रोसिजर असेल त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो अप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला काळजीपूर्वक करायचं आहे. यामध्ये तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल असतील, एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल असतील, या सर्व गोष्टी काळजीपूर्वक तुम्हाला फिलअप करायच्या आहे. त्याचबरोबर मित्रांनो जो ईमेल ID आणि मोबाईल नंबर तुम्ही अप्लिकेशन करण्याच्या वेळी देणार आहे तो देखील तुम्हाला या ठिकाणी अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ID वरती आणि मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कंपनीमार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अप्लिकेशन पूर्ण झाल्यानंतर अप्लिकेशनची प्रिंटआउट घेऊन ती तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे ठेवायची आहे. याचबरोबर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी अपलोड करणं अनिवार्य असणार आहे. या संदर्भाचे अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली, इश्यू आला तर तुम्ही या ईमेल ID वरती किंवा या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधू शकणार. अशा पद्धतीने मित्रांनो 9 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो पूर्ण करायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला हे जे संकेतस्थळ दिलं आहे या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला मिळणार आहे. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करून संपूर्ण डिटेल व्यवस्थित फिलअप करायचे आहे. त्याचे संपूर्ण स्टेप वाईज डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. स्टेप 1 मध्ये सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर ॲडव्हर्टाईज नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे संपूर्ण बेसिक डिटेल असतील, म्हणजे पर्सनल डिटेल असतील, त्या व्यतिरिक्त एज्युकेशनल डिटेल, वर्क एक्सपिरियन्स संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे आहे. त्यानंतर फोटो, सिग्नेचर, बर्थ सर्टिफिकेट म्हणजे 10th certificate, caste certificate हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म पूर्ण एकदा तपासून बघायचा आहे. यामध्ये काही मॉडिफिकेशन करायचं असेल तर मॉडिफिकेशन तुम्ही करू शकणार आहे आणि नंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं आहे. Credit card, debit card, net banking, UPI सारखे ऑप्शन तुम्ही पेमेंटसाठी या ठिकाणी वापरू शकणार आहे. आणि सर्वात शेवटी मित्रांनो, जे स्कॅन डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला ईमेल करायचे आहे, जो ईमेल ID last पेजला ॲप्लिकेशन फॉर्मच्या मेन्शन केलेला आहे त्यावरती. तर अशा पद्धतीने मित्रांनो ॲप्लिकेशन करण्याची ही प्रोसेस असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये जे डॉक्युमेंट आहे डॉक्युमेंटची साईज 100 KB पेक्षा कमी असणं गरजेचे असणार आहे. यामध्ये मित्रांनो, जनरल आणि ओबीसी कॅटेगरीच्या लोकांसाठी 885 रुपये तर बाकी लोकांसाठी 531 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.